गणराजा येतो, बुलबुल बुल काय वाजतो.
बुलबुल काय वाजते, वेड मला लागले या गणेश देवाचे.
पालना रेशमाची दोरी, शोभा देतो नाना परी.
तर मित्रांनो, यांच्या हातात बघताय तुम्ही काहीतरी आहे सर्व. तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज गौरी गणपती उत्सवाचा आपला लास्टचा दिवस आहे. तर या साईडला महिला नाचतायत, मुलीसुद्धा नाचतायत, पोरंसुद्धा नाचतायत. पण आपण जाऊया आता, पहिला महिला नाचतायत त्या साईडला. तर त्या साईडला आपण जाऊया, बघूया कुठे आहेत. आमच्या माझ्यासोबत आहेत पोरं गावातली, तर तिकडे जाऊया. तर मित्रांनो, आम्हाला महिला मिळाल्या आहेत, ज्या गेल्या वर्षीच्या घरात होते ना त्याच घरात मिळाल्या. तर आम्ही गाव फिरलो पण भेटत नव्हत्या. त्या काहीतरी चहा पित होत्या का काय पान खात होत्या, त्यामुळे ढोलकीचा वगैरे आवाज येत नव्हता. तर आम्ही इकडे शोधत शोधत आलो आणि यांचा आवाज ऐकला तर इथे आहेत. तर आतमध्ये जाऊया आपण, बघूया आता ह्यांचा नाच. आपली वाटच बघत होतो, <laughs> बघत होते त्या कधीपासून येतोय. या आतमध्ये, इथं बसा इथं.
बुलबुल बुल काय वाजतंय, माझा गणराजा येतो, बुलबुल बुल काय वाजतो. बुलबुल बुल काय वाजतंय, माझा गणराजा येतो, बुलबुल बुल काय वाजतो. आणि ढोलाच्या तालावरी माझा गणराजा येतो, ढोलाच्या तालावरी. आणि ढोलाच्या तालावरी माझा गणराजा येतो, ढोलाच्या तालावरी. आणि बुलबुल बुल काय वाजतंय, माझा गणराजा येतो, बुलबुल बुल काय वाजतो. आणि बुलबुल बुल काय वाजतंय, माझा गणराजा येतो, बुलबुल बुल काय वाजतो. आणि ढोला आणि सनईच्या आवाजावर माझा गणराजा येतो, सनईच्या आवाजावर. आणि सनईच्या आवाजावर माझा गणराजा येतो, सनईच्या आवाजावर.
आवाजावर माझा गणराया येतो सनईच्या आवाजावर.
आणि बुलबुल बुल काय वाजते माझा गणराया येतो बुलबुल बुल काय वाजते.
बुलबुल काय वाजतोय माझा गणराया येतो बुलबुल काय.
बुलबुल काय वाजतो.
बुलबुल काय वाजतोय माझा गणराया येतो बुलबुल काय वाजतोय.
गुलाबाचे फूल धरीत ते गुलाबाचे, गुलाबाचे फूल धरीत ते गुलाबाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे.
वेड मला लागले या गणेश देवाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे.
वेड मला लागले या गणेश देवाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे.
वेड मला लागले या गणेश देवाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे.
गणपतीच्या चरणावर, गणपतीच्या चरणावर दुर्वा वाहायचे, वेड मला लागले या गणेश देवाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे.
वेड मला लागले या गणेश देवाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे.
गुलाबाचे फूल धरीत ते गुलाबाचे, गुलाबाचे फूल धरीत ते गुलाबाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे.
वेड मला लागले या गणेश देवाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे.
गणपतीच्या चरणावरी फूल वाहायचे, गणपतीच्या चरणावरी फूल वाहायचे, वेड मला लागले या गणेश देवाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे.
वेड मला लागले या गणेश देवाचे, वेड मला लागले या गणेश देवाचे.
श्री गणपती गजानन
महाराज की जय.
वाजती पैंजण पाया देवाला, रुनझुन रुनझुन वाजती पैंजण पाया देवाला. निज निज बाला नको वाजवू रे कुलकुला, निज निज बाला नको वाजवू रे कुलकुला. सोन्याचा पालना रेशमाची दोरी, झोका देतो नाना परी.
झोका देतो नाना परी, झोका देतो नाना परी,
सोन्याचा पालना रेशमाची दोरी, झोका देतो नाना परी.
झोका देतो नाना परी, झोका देतो नाना परी.
गाणे गाऊनी तुला हलायचे, गाणे गाऊनी तुला हलायचे, लागू दे डोला. निज निज बाला नको वाजवू रे कुलकुला, निज निज बाला नको वाजवू रे कुलकुला.
रुनझुन रुनझुन वाजती पैंजण पाय देवाला.
नाना परी इच्छा केली, इच्छा पुरवली बाला तुझी.
इच्छा पुरवली बाला तुझी, इच्छा पुरवली बाला तुझी,
नाना परी केला छंद, इच्छा पुरवली बाळा तुझी.
इच्छा पुरवली बाला तुझी, इच्छा पुरवली बाला तुझी.
दूध आणि दुधात साखर, दूध आणि दुधात साखर, लोण्याचा कोरा. निज निज बाला नको वाजवू रे कुलकुला, निज निज बाला नको वाजवू रे कुलकुला.
रुनझुन वाजती पैंजण पाय देवाला, रुनझुन वाजती पैंजण पाय देवाला. निज निज बाला नको
श्री गणपती गजानन गावदेवी.
तर मित्रांनो, यांच्या हातात बघताय तुम्ही काहीतरी आहे. सर्वांच्या हातात बघा, सर्वांच्या हातात काय आहे का आका?
चिवरा चिवरा नाश्ता, आमचा नाश्ता आहे.
मग ते खात नाही, तुम्ही घेऊनच जाता.
हा.
हे बघ, सर्वांच्याच आणि एकच डिझाईन वाला आहे, रिलायबल.
मुरली वाजवून परी, मुरली वाजवून परी,
तर मित्रांनो, यांच्या हातात बघताय तुम्ही काहीतरी आहे. सर्वांच्या हातात बघा, सर्वांच्या हातात काय आहे का आका?
चिवरा चिवरा नाश्ता, आमचा नाश्ता आहे.
मग ते खात नाही, तुम्ही घेऊनच जाता.
हा.
हे बघ, सर्वांच्याच आणि एकच डिझाईन वाला आहे, रिलायबल.
हरिना मुरली वाजवून परी,
गेलो सुतारवली.
आणि त्या मुरलीच्या नादामध्ये बाई गेलो सुतारवली.
सुतारीन बाई तुझे सुतार कुणीकडे गेले ग?
आणि सुतारीण बाई तुझे सुतार कोणीकडे गेले ग?
आणि सुतारीन बाई तुझे सुतार कुणीकडे गेले ग?
आणि सुतारीण बाई तुझे सुतार कोणीकडे गेले ग?
चंदनाच्या पाटासाठी माझे गणपती कोलंबले ग.
आणि चंदनाच्या पाटासाठी माझे गणपती कोलंबले ग.
चंदनाच्या पाटासाठी माझे गणपती कोलंबले ग.
आणि चंदनाच्या पाटासाठी माझे गणपती कोलंबले ग.
म्हणजे फक्त 5 मिनिटाची व्हिडिओ आहे, थोडीशी मोठी आहे.
हरिना मुरली वाजवनाना परी.
हरिना मुरली वाजवनाना परी.
आणि कलबावरल्या हरिना मुरली वाजवनाना परी.
आता झालर चालू पायात बघा, गोंधळ नको व्हायला पाहिजे.
आणि त्या मुरलीच्या नादामध्ये गेलो सोनारवली.
मुरलीच्या नादाने गेलो सोनारवली.
आणि त्या मुरलीच्या नादामध्ये बाई गेलो सोनारवली.
सोनारीन बाई तुझे सोनार कुणीकडे गेले ग?
आणि सोनारीण बाई तुझे सोनार कोणीकडे गेले ग?
आणि सोनारीन बाई तुझे सोनार कुणीकडे गेले ग?
आणि सोनारीण बाई तुझे सोनार कोणीकडे गेले ग?
सोनियाच्या चैनीसाठी माझे गणपती कोलंबले ग.
आणि सोनियाच्या चैनीसाठी माझे गणपती कोलंबले ग.
सोनियाच्या चैनीसाठी माझे गणपती कोलंबले ग.
आणि सोनियाच्या चैनीसाठी माझे गणपती कोलंबले ग.
हरिना मुरली वाजवनाना परी.
आणि कलबावरल्या हरिना मुरली वाजवनाना परी.
हरिना मुरली वाजवनाना परी.
आणि कलबावरल्या हरिना मुरली वाजवनाना परी.
तर मित्रांनो, मी आता तिकडून आलो महिलांचा नाच बघून. आता या साईडला आता मुलींचा नाच बघूया. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.